श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ यांचे काही उपदेश. आपल्या चॅनलवरती स्वामी समर्थ यांचे नवनवीन उपदेश रोजच प्रसारित होत असतात, तरी सर्वांनी आपल्या चॅनलला एकदा लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. यामुळे आमचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचत राहतील. तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. बाळा, आज मी तुझ्या प्रत्येक इच्छेला मार्ग दाखवणार आहे. तुझ्या प्रत्येक कर्माचे फळ आज मी तुला देणार आहे. तुझ्या प्रत्येक कर्माला आज कसं फळ मिळतं ते तू आज बघ. तू इतके दिवस जे कष्ट केलेस, माझी भक्ती केली, नेहमी सत्य आणि चांगल्या मार्गाने वागलास, तुझ्या या कर्माचे फळ आज तुला देण्याची दिवस नक्कीच जवळ आलेला आहे. तू संयम ठेव आणि परमात्माच्या या भक्तिमार्गातनं आपल्याला कधीच दूर करू नको. तुझा हा भक्तिमार्ग आणि सत्यनिष्ठेचा मार्ग नेहमीच इतर लोकांनासुद्धा प्रेरणादायक ठरणार आहे. बाळा, आज मी तुला जे शक्य होईल ती तुझी इच्छा आहे ते नक्कीच पूर्ण करणार आहे. कारण की परमेश्वर हा कधीच आपल्या भक्तांवरती अन्याय करत नाही. नेहमी म्हणतात, भगवान के घर देर है अंधेर नहीं. त्याप्रमाणे तुला निश्चितच माहिती आहे, तुझ्या कर्माचे फळ मी तुला एक दिवस देणार आहे आणि त्या आशेनेच तू आज भक्ती करत आहेस. तू सत्याने वागत आहेस. तुझा हा सत्यनिष्ठपणा मला नेहमीच आनंददायी करतो. बाळा, आज कित्येक लोक हे दुर्मार्गाने, वाईट मार्गाने जात आहेत, पण तू नेहमी चांगला आणि सत्य मार्ग स्वीकारला आहेस. तुझ्या या मार्गामध्ये तुला अनेक वेळा काटे आले, अडचणी आल्या, अनेक समस्या आल्या. त्या समस्येवरती नेहमी तू मार्ग काढत राहिला आहेस. तुला माहिती आहे मी तुझ्या पाठीशी आहे. तुला येणाऱ्या प्रत्येक अडचणी ह्या माझ्या अडचणी आहेत. बाळा, स्वामींच्या अडचणी, स्वामी तुझ्या प्रत्येक अडचणी सोडवण्यासाठी नेहमी तत्पर असतात. तू फक्त तुझी सत्यनिष्ठेचा मार्ग सोडू नको. सत्यानं वाग आणि स्वामी भक्तीमध्ये स्वतःला भक्तिमय स्वरूपामध्ये भिजवून घे. तुला वाईट विचारांना तू चालना देऊ नको. तुझ्या मनामध्ये असंख्य वाईट विचारसुद्धा येत असतील, पण तू जे कंट्रोल करून श्री स्वामी समर्थ यांचे विचार तुझ्या मनामध्ये जोपासले आहेत, हे फक्त आणि फक्त स्वामी समर्थ यांचे भक्तच करू शकतात.
कारण की सध्या कलियुग चालू आहे आणि कलीचा आतंक इतका आहे की या युगामध्ये भक्तिमय मार्ग हा एकच मार्ग आहे की तो तुम्हाला कलीच्या कलशापासून वाचवू शकतो, कलीच्या वशापासून तुम्हाला वाचवू शकतो. कारण की इथं फक्त आणि फक्त कलीचं युग जसं जसं संपत येईल तसं तसा कलीचा आतंक वाढणार आहे, पापकर्म वाढणार आहे आणि शेवटी महाप्रलय होणार आहे. महाप्रलय झाल्यानंतर पुन्हा पुन्हा सुरुवातीपासूनच हे जग निर्मिती होणार आहे. कारण की हे जे चक्र आहे हे निरंतर फिरत राहतं, युगामागून युग येत असतात आणि हे पुढं पुढं हे चक्र जात असतं. त्याप्रमाणे तुलासुद्धा तुझ्या आयुष्यामध्ये दुःख आणि समस्यांचं चक्र येणार आहे, अडचणी येणार आहेत, पण तुला त्यावरती मात करून पुढं जायचं आहे आणि हे चक्र कायमस्वरूपी फिरत ठेवायचं आहे. कारण की माणसाला सुख दुःख हे नेहमी येतच असतात, पण त्यातून मार्ग काढून आपल्याला पुढं जाणं ही आपली जबाबदारी आहे, हा मनुष्य धर्म आहे. जर तुमचे ध्येय हे नीट असेल, तुमचे ध्येय हे मनामध्ये रुजलेले असेल, तुम्ही तुमच्या ध्येयावरती लक्ष केंद्रित केले असेल तर तुम्हाला किती जरी अडचणी आल्या तरी त्या अडचणी नेहमी मी दूर करीन. तुमचे ध्येय तितकेच तळमळतेनं तुम्ही साध्य करण्यासाठी तुमच्या मनामध्ये प्रखर इच्छाशक्ती झाली पाहिजे, ते तुम्ही स्वतः तयार करू शकता. यश हे नेहमी प्रयत्न केल्यामुळेच मिळतं. तुमचे प्रयत्न हे अफाट असले पाहिजे. तुमचा ध्येय आणि ध्यास हा फक्त यश मिळवण्यासाठीच असला पाहिजे. एखाद्या गोष्टीची तुम्ही जर जिद्द केली तर ती तुम्हाला मिळेपर्यंत तुम्ही शांत बसू नये. त्याचप्रमाणे तुम्ही नेहमी गरजेच्या व्यक्तींना मदत करा, गरजूवंतांना मदत करा, यामुळं तुमचा पुण्याचा कोटा नेहमीच वाढेल.